आई गं. आई गं.
हापसू का मी
नाही नको.
अर्धे तो हापसून तुला इकडं हापसतो मी ये इकडं
या डावीला जीव थोडा लाव हायला गुल्या
बोल ना हा मग
लय लय भारी रे तू मदत करतो आहे का नाही
अरे मग बाई सगळ्यांची मदत करायला आवडते मला हम्म
तरी म्हणलं मगाच्या आजीला तोच भरून दिल तर काय नाही ना
आजी हा मॅच दिलता भरून भरला ना अंडा
हायला तुझी नजर बी लय भारी रघुल्या घारी सारखीच
अरे मग हा ना.
तसा भारी दिसतो बर का गुल्या तू म्हणजे सगळे प्रेम ब्रेम करतो नाही का गावावर
हम्म. हा आहेच मग भारी मग मी
फक्त लोकांनी मांडल्याला निवत उचलू नको म्हणजे झाले
हा
काय नाही हापशे असं म्हणलं
हा भरला अंडा ग
हा आला त्या हापशेपासून त्या हापशापासून भरण्यापर्यंत उचलेपर्यंत तूच मदत करत आहे का नाही तू हापस तू फक्त हापस माय बादली भरून दे ना
युग सोडायला हा मग. काढ ती बादली काड्यार बादली अरे तर म- पाठ हात बी तर दुखत ते हापशानी काढ ती बादली चल मला मला भरू दे तेवढा अंडा पण
बापाला सांगू का बापाला
सांग जा माझ्या बापाला सांगणार ना, सांग जा सांग जा सांग जा
अरे उरपटा पडला का काय तुझ्या बापाला नाही तिच्या बापाला सांगू का तिच्या काय सांगणार तू तिच्या माग लोंढा गवळीत म्हणून हे सांगणार आणि वरून तिला डोळा बी मारतो हे बी सांगणार
मग काय सांगणार तू आणि तू का पाहिलं
गवा पाहिलं अरे ते वार चाळीला काय चालला होता तू तिच्या माग टाकाव टाकाव तिने मा ती अशी वागायची तू लगेच असा करायचा ती अशी बाई असा करायचा आ- आ- आज लाग नाही <laughs> आज लाग नाही आ- आणि ते त्या दिवशी शंकराच्या दुकानात ती म्हणली एक चॉकलेट देतो चार चॉकलेट दिले
हा लाव चल. अरे तो आपलाच माणूस आहे दिले आता जाऊ दे लाव तुझी अरे तुझ्यासाठी आका डरम भरून देतो तुझा
टाकी भरून देतो का घरची
हा चल देतो ही बादली घेत आधी कर हा हा हा
वा हापशेव मग चल हा. ती सवय काय तुला कुत्र्यावानी
हा हा पायवर हा
हापशेव
हा हा.
भरले का हायला शांती आहे.
हा
चल गावात जाऊन येतो आयला ऊन बी डोक्यावर आलंय बुवा
ओ थांबा दोन मिनिटं आव.
आयला आता काय राहिलं अरे तुला काय वाटत का माझ्याकडे चिठ्ठी देते तू
ही चिठ्ठी घ्या आता वाटायला काय झालं त्याच्यात
अरे गावात मला इलेक्शन आले काय बघावं लागत मी प्रतिष्ठान व्यक्ती आहे गावातला
प्रतिष्ठित व्यक्ती प्रतिष्ठान नाही म्हणत त्याला, प्रतिष्ठित म्हणतात हा आणि त्या प्रतिष्ठित मधला प्र तरी आहे का आपल्यामध्ये
हा तेच पण ती एखादी अं, पोरगी किंवा बाया ठेवायची ना कामाला सामान आणायला.
एक काम करते ना बिन लग्नाची एखादी पोरगीच ठेवते घरातलं धुणं करीन भांडे करीन बाहेरचे करीन आणि सगळेच करीन मी जाऊन बसते माझ्या माहेराला
आयला शांती हा डायरेक्ट पोरगी असं म्हणते तू पण तिला पेमेंट किती राहीन
हा ना पोरीचं नाव घेतलं बिन लग्नाच्या तर कसं पोटामध्ये उकळ्या फुटायला लागल्या अहो आपल्याला जर मुलबाळ झाला असतं ना पोरगी झाली असती ती लग्नाला आली असती आता काही लाज वाटायला पाहिजे तुम्हाला काय मा-
पण ते जाऊ दे मला माग कशाला बोलिले सांग
ही चिठ्ठी घ्या आणि किराणा घेऊन या गावातून जाऊन
लगेच हायला
अ थांबा दोन मिनिटं किटली इथंच राहिली हा तर बाई हा माणूस कुशल चालला गेला अ माग वळून बघत नाही.
याने मन चुपके हा?
येते यायला भीमे अरे मी आतापर्यंत लोकांना तांबे घेऊन जाताना बघितलं लोटा घेऊन जाताना बघितलं टंबरेल घेऊन जाताना बघितलं किटली घेऊन जाणारा पहिल्यांदाच बघतोय
तो किटली पाहिलीच नव्हती का
अरे किटली वाली तोंडाच्या किटली लय पाहिली पण संडासला किटली घेऊन जाणारा पहिला माणूस बघतोय
हा. अरे याच्यात पाणी नाही तेल आहे गोड तेल हा हा?
मग गोड तेल भीमे मग तू गोड तेला नाही धुतो
अरे येड आहे का काय हे
ऐक ना माझ्या घरी एक पात्र डबा आहे दोन तीन बिसलर आहेत लागल्यात घेऊन जा भाऊ
काय ते तूच लाव.
ए अरे ते भीम्या पाहिला का?
भीमे आता इकडे गेला कमून रे
अरे ते माही बोलता बोलता किटली घेऊन गेला.
ती किटली तू आहे का जाय पटका नाही इकडे गेलाय तो.
हा ते माही.
काय काय भानगड?
भानगड बिनगड काही नाही. तुला एक सांगायचं होतं.
काय?
तू आहे ना लय भारी हसती. तुझं हसणं बघितलं ना की माझं काळीज आहे ना असं त्याला तळल्यावानी उड्या हाणते नुसतं टाना टाना.
बस बस जा आता कुणी बघल.
अगं अशा आड बाजूला कोणी नसते येत.
काय?
आणि तुझं म्हणली ना तर आपण अजून आड बाजूला जाऊ ना.
काय?
म्हणजे कोणी बघणार नाही ना.
हम्म जा आता काम आहेत मला.
काय आंघोळ बिंघोळ करते का काय?
हा येता का आंघोळीला?
असं म्हणतीस? चल.
अय बाबा धुवायला चालली.
काय?
कपडे कपडे धुवायला चालली.
ठीक आहे आता तुझी इच्छाच नाही दिसत. जा तुम्ही. मी काय म्हणतो तू खरंच सांगती का मला कटवण्यासाठी म्हणती फक्त?
जा ना बाबा आता.
मी काय म्हणतो ऐक ना मी आहे ना पाठील साबण लय भारी लावून देतो बरं का एकदम असा हळूच.
हम्म.
आपल्या आभास.
हे अरे बिना तुंबडी सोबत कुठे फिरत आहे?
अरे कुठे चालला?
ए बुजगावने हे रस्त्यात ना तुझा ना माझा, ना आगल्या गल्लीचा ना मागल्या गल्लीचा, ह्यो फक्त रस्ता गावाचा आहे. तू कुठं सांगतो मला?
हा माहिती, जा निघ.
जात एका झटक्यात आपण आहे ना श्रीमंत होऊ शकतो. यांना काय माहिती एका झटक्यात.
हो, आमच्या यांना बघितलं का?
हा नाही.
अहो तो आत्ताच गेला इथून लंगडी खेळत खेळत.
काय खरंय बाबा ह्या बाबाचं.
अहो पण झालंय काय?
अहो त्यांना मी सकाळी किराणा आणायला पाठवलं होतं, ते आलेच नाहीत अजून घरी.
अहो आता दुपारचे दोन वाजत आलेत.
हा ना.
लवकर जाण्याचं जायचं तिथून निघून, लय बेकार आदमी तो.
अवघड आहे बाबा. चला लाज वाटायला पाहिजे.
हा. अरे शांत ऐक ना, मी
इकडं कुठं गेले होते पण तुम्ही?
मी ह्याच रस्त्याने चाललो होतो, घरी चाललो होतो घरी
आपल्या घराचा रस्ता आहे का हा?
कसं आहे?
कसं आहे काय? किराणा कुठे आहे हातातला?
हाय ना किराणा.
देवा काय करा बाबाला, पर डोकं चालत नाही आपलं तर ओ
हो अहो झालं काय?
अहो किराणा आणायला पाठवलं सकाळी, या बाबाचा अवतार बघा, किराणाच विसरून गेलो कुठं.
अहो विसरला असन, जाऊ दे सोडून.
अहो पण ह्या माणसाला किती समजून सांगावं, मी कदरून गेली माहिती का ह्या माणसापुढे. आता वैताग आला मला ह्या माणसाचा. अहो ह्या माणसाला एखादं काम सांगावं ना, एक तर हे उलटच करून येतं, नाही तर ते वाढूनच ठेवतो.
मग ठेवाण्याला वाढायला स्वयंपाक.
होय शांते, आलं माया ध्यानात, जे पैसे तो किराणाला दिलते ना ते या दोघांनी मिळून आहे ना मला दारू पाजिली.
वाढ अयो
आणि मग शांती, आणि हे मला काय म्हणले, काय म्हणले मला?
काय म्हंटले?
हे म्हणले जी माझ्या दारूत आहे ना ती माझ्या किराणात कधीच नाही.
अहो अहो, आम्ही दारूला पण हात काय अहो, अहो,
करे तुमच्या तर
हान हान शांती.
अहो.
अरे भे पण हेच होते का दोघं?
कस काय गंडवले? लावली ना कानात टिंगल त्यांची म्या.
गंडवले
हा मग <laughs> अरे टाळे दे ना श्याम आहे.
अवघड आहे भाऊ जा घरी जा.
मग घरी जाणार आहे मी.